Hi hello, welcome back to my channel. तर आज बघा थोडंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि थंडी पण खूप आहे. तुमच्याकडे कशी थंडी आहे हे नक्कीच कमेंट करून सांगा. आज सकाळच्या डब्यासाठी बनवत होते मी Flower chi bhaji. फ्लॉवरचे छोटे छोटे बारीक तुकडे केले आणि त्याला गरम पाण्यामध्ये टाकून दिलं. जर छोटेसे नजरेआड आपल्या किडे वगैरे राहिले असेल तर ते मरून जातील म्हणून गरम पाण्यातून मी काढून घेते. कढईमध्ये तेल टाकून जिरे, मोहरी, लसूण ठेचून टाकून कांदा फ्राय केला. त्यानंतर टमॅटो टाकलं. टमॅटो टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकले हळद आणि तिखट टाकलं. तिखट टाकून झाल्यानंतर थोडेसे गरम मसाले टाकले आणि फ्राय करून घेतलं. टमॅटो छान मऊ होण्यासाठी मी थोडंसं पाणी घातलं त्याच्यामध्ये आणि त्यानंतर फ्लॉवर टाकून दिले. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलं. मीठ टाकून थोडंसं हलवून ठेवलं आणि दुसऱ्या गॅसवरती झाकून ठेवलं. मी बिना पाण्याचाच फ्लॉवर बनवते. तर आता मी टिफिनसाठी आणि सकाळच्या नाश्त्यासाठी Chapati बनवत आहे इथे. आज तसं उठायला उशीरच झाला होता मला, तर म्हटलं नाश्त्यासाठी दुसरं काही करण्यापेक्षा Chapati भाजीच ना खाऊयात. खरं सांगायचं तर मला मॉर्निंग व्लॉग करताना खूप अडचणी यायच्या पहिल्यांदा, की उशिरा उठण्यापासून ते काहीतरी गोंधळ घालणे किंवा किचन साफ नसणे. कधीकधी मी विसरून जायचे की मला व्हिडिओ बनवायचा आहे किंवा मोबाईलच ऑन ठेवायचा नाही. अशा खूप काही माझ्या धांदल उडायच्या. पण नंतर नंतर आहोंनी मला सांगितलं की तू मन शांत ठेवून काम करत जा, म्हणजे तुझं ते व्लॉग बनवणं सक्सेस होईल. तर मी तसंच करते. यूट्यूबमध्ये व्लॉग आपण ज्यावेळेस बघतो दुसऱ्यांचे त्यावेळेस असं वाटतं की वा किती सिम्पल आहे, पण ज्यावेळेस स्वतः आपण करतो त्यावेळेस वाटून जातं की बाबा ही गोष्ट तर सिम्पल नाही आहे, खूप अवघड आहे. कधी कॅमेरा चालू आहे का नाही बघायचं, काय शूट होतं आहे नक्की काय नाही हे सगळं बघायचं, हे खूप अवघड आहे सगळं. मला पण थोडा वेळ गेलाच हे सगळं मॅनेज करण्यासाठी. हळूहळू जमतं, नाही असं नाही. म्हणून मी पहिल्यांदा माझं नाईट रुटीन दाखवलं 2 दिवस आणि नंतर मॉर्निंग रुटीन घेतलं. जसजसं मला ते समजायला लागलं तसतसं मी ते करत गेले आणि शेवटी इच्छा तिथे मार्ग असतो नाही का आपला. आता बघा मी इथे भाजी तर माझी झालेली आहे. आहोंना म्हटलं की तुम्ही चहा ठेवा, तर ते पटकन आले चहा ठेवण्यासाठी. आता इथे त्यांनी चहा ठेवण्यासाठी आले होते, पण मी कॅमेरा असा खाली झुकून शूटिंग करत होते आणि ते थोडेसे उंच आहेत त्याच्यामुळे त्यांचा चेहरा पहिल्यांदा त्यात दिसतच नव्हता आणि माझं लक्षच नव्हतं मोबाईलकडे. आणि ते असे चहापत्ती आणि साखर असे एकदम स्टाईलमध्ये टाकत होते आणि त्यांच्या हातून थोडीशी चहापत्ती खाली सांडली गेली.
आहोंना चहा एकदम परफेक्ट येतो बरं का. त्यांच्या हातचा चहा जर घेतला ना तर सकाळचा दिवसच माझा एकदम मस्त आणि एकदम उत्साहात जातो. त्याच्यामुळे कधीकधी मी त्यांना असं सांगते की तुम्हीच चहा करा आज. आम्ही दोघे किचनमध्ये आहे म्हटल्यावर आता आमचं बाळ किचनमध्ये नाही येणार असं कधीच होणार नाही. तर तो लगेचच आला आणि मला पण तुम्ही काय करताय बघू द्या म्हणून पाठीमागे लागला. तर इथे त्यांनी त्याला घेतलं आणि त्याला दाखवलं की कसा ते चहा करतायत बघतायत. तर ते हळूहळू त्याला शिकवतात की कसं काम करायचं मम्माच्या हाताखाली वगैरे. तर आता मी इथे नाश्त्यासाठी Chapati आणि भाजी घेते. बाळाला मी सगळं खायला शिकवलं असल्यामुळे बाळासाठी सुद्धा हाच नाश्ता आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल त्याच्यासाठी नाश्ता केलाच नाही.
चला तर मग आता नाश्ता करून घेतो. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.